रडू नको बाळा मी पाण्याला जाते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते. पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. अंगड टोपड तुला घालाया देते. अंगड टोपड तुला घालाया देते. तुला घालाया देते न बाई मी पाण्याला जाते. तुला घालाया देते न बाई मी पाण्याला जाते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते. पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. दही दूध लोणी तुला खायला देते. दही दूध लोणी तुला खायला देते. तुला खायला देते न बाई मी पाण्याला जाते. तुला खायला देते न बाई मी पाण्याला जाते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते. पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला इनविती राधा. तुला विनविती राधा न तू ऐके रे गोविंदा. तुला इनविती राधा न तू ऐके रे गोविंदा. रडू नको बाळा मी पाण्याला जाते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते. पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. पाण्याला जाते न पाणी घेऊन येते.